ज्याप्रमाणे उत्तम अधिकारी मिळावा म्हणून परीक्षा असतात, सी ई टीची परीक्षा असते, डॉक्टरसाठी एन ई टीची परीक्षा असते, इंजिनिअरिंगसाठी परीक्षा असते, लॉची परीक्षा असते, वकिलांसाठी, जजेससाठी परीक्षा असते. अशाच परीक्षा पुढाऱ्यांसाठी का नसाव्या? जर उत्तम अधिकारी, चांगला अधिकारी मिळावा म्हणून परीक्षा असते, तर उत्तम पुढारी मिळावा म्हणून यासाठी परीक्षा का नसाव्यात? कित्येक वेळा असं होतं की आपल्या निवडून यायच्या क्षमतेमुळे, पैशामुळे नालायक लोक निवडून येतात, आमदार बनतात, खासदार बनतात, मंत्रीसुद्धा बनतात, ज्यांच्यावर बलात्काराचे आरोप आहेत, ज्यांच्यावर लुटालुटीचे आरोप आहेत, भ्रष्टाचारी माणसं आमचे मंत्री बनतात, अनेक वेळा मुख्यमंत्री बनतात. तर अशा लोकांना अटकाव करण्यासाठी या परीक्षा पाहिजेत ना, कारण आम्हाला तर कळू दे आमच्या पुढाऱ्याची लायकी काय. मधल्या काळामध्ये सरकारने असा फतवा काढला की डॉक्टरांनी किंवा ह्या राजपत्रित अधिकाऱ्यांनी पुढारी आल्याबरोबर उठून उभं राहायचं. अरे डॉक्टरकी करायला या माणसाला किती खस्ता खाव्या लागल्या असतील, किती विद्वान केलं, किती अभ्यास करावा लागला असेल. रात्रीचा दिवस एक करून त्यांनी मेडिकलचा अभ्यास केला, एंट्रन्स एक्झाम पास केली, परीक्षा दिल्या, तेव्हा जाऊन कुठे तो डॉक्टर बनला. या डॉक्टर बनलेल्या डॉक्टरने मग आपली रुग्णांना तपासायचं काम सोडून हा कुठला एखादा टुकार आमदार आला ज्याची लायकी नाही आहे, अशा माणसासाठी आपली कामधाम सोडून उभं राहायचं, रिस्पेक्ट द्यायचा, त्याच्याबरोबर तासनतास गप्पा मारत बसायचा आणि त्याचा अहंकार जोपासायचा. आणि हीच गोष्ट इंजिनिअरिंगसाठी आहे. इंजिनिअरिंग बनायला का सहज नसतं, वकील बनणं सहज नसतं, जजेस बनणं सहज नसतं. अरे शिक्षक बनण्यासाठी टी ई टीची परीक्षा द्यावी लागते, तेव्हा जाऊन कुठे चांगला शिक्षक मिळतो. तर अशा प्रकारे या पुढाऱ्यांसाठी सुद्धा परीक्षा असाव्यात. आम्हाला पण कळू दे ना आमचा पुढारी लायक आहे की नालायक आहे, आमचा पंतप्रधान लायकीचा आहे का, आमचा मुख्यमंत्री लायकीचा आहे का, ज्या माणसाला आम्ही नगरसेवक, आमदार आणि खासदार निवडतो ते लायकीचे आहे का. जर लायकीची माणसं सत्ताधारी म्हणून निवडून जातील त्यावेळेला त्यांच्यासमोर डॉक्टरनी, इंजिनियरनी, वकिलांनी, जजेसनी हवं त्यांनी उठून उभं राहायचं. पण त्यासाठी आधी त्या पुढाऱ्यांची लायकी पाहिजे. आणि ही लायकी सिद्ध करण्यासाठी एकच आहे, जर इतर लोकांना परीक्षा द्यावी लागते, शिक्षकांना टी ई टीची परीक्षा द्यावी लागते, डॉक्टरांना नीटची परीक्षा द्यावी लागते, इंजिनियरला सी ई टी आणि जे ईची परीक्षा द्यावी लागत असेल, तर पुढाऱ्यांना सुद्धा पात्रता परीक्षा द्यायलाच पाहिजे.